नमस्कार मंडळी, वृत्सम द्वादशम हिंदकेसरी बकासूरबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो आहे की उद्याच्या मैदानामध्ये बकासूर आपल्याला पलताना दिसणार आहे की नाही हेच मी तुम्हाला सांगणार आहे. बरेच कमेंटद्वारे विचारत, व्हॉट्सअपद्वारे विचारत आहेत, त्यामुळे ही खात्रीशीर अपडेट उद्याच्या मैदानात आपल्याला बकासूर दिसणार आहे की नाही. बरेच दिवस झालेला बक आपल्याला बकासूर मैदानात दिसत नाही. मागे तीस ऑक्टोबरला मौजे चोराडी मैदानात बकासूर आणि चिके आपल्याला पलताना दिसले होते. सेमीला हार झाली होती तीस ऑक्टोबरला. त्याच्यानंतर आपल्याला कालच बकासूरचा फेरा बघायला भेटना भेटला. कालच बकासूर आणि फौजी ही जोडी आपल्या फेऱ्याच्या रूपात आपल्याला बघायला मिळाली. तर भावांनो, अजून एक आजच टॉपचा फेरा झालेला आहे. बिंजोडचा बादशाह मथुर आणि घोटचा सर्जा उसाटणे फाटी येथे आजच एक मथुर आणि घोट सर्जाचा फेरा झालेला आहे. त्यानंतर डायरेक्ट मथुर आणि घोट सर्जा देखील नऊ तारखेला फॉर्च्युनर मैदानात पलताना दिसणार आहेत. आणि बकासूर बकासूर उद्या मौजे गळूंचे मैदानामध्ये शंभर टक्के पलताना दिसणार आहे ओपनच्या मैदानामध्ये. आणि पैरा देखील टॉपचाच आहे. खरं तर ही सेमीफायनलच म्हणावं लागेल उद्याची गळूंचे मैदानाची. उद्या आपल्याला बकासूर गळूंचे मैदानामध्ये शंभर टक्के पलताना दिसेल. टॉप पायऱ्यात आहे. नंतर डायरेक्ट नऊ तारखेला फॉर्च्युनर मैदानात दिसेल. तर बरेच दिवसाची प्रतीक्षा, बकासूर मैदानात कधी दिसेल, तर उद्या आपल्याला नक्की दिसतोय आपला वाघ, बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूर उद्या मैदान गाजवायला येतोय. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद भावांनो.